आरोग्य विभाग यापुढे तरी सुधारला पाहिजे, आमच्या लोकांचे बळी नाही गेले पाहिजे.
कसं आहे, इडा पिडा टळू दे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नागरिकांचं आरोग्य सुधरू दे यासाठी आज आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे हे गेंड्याच्या कातडीचे बसलेले अधिकारी आहेत, यांना नारळ फोडलेले आहे की पावसाळा आला की माणसं मारण्याचा कॉन्ट्रॅक्ट सुरू करतात ते. दरवर्षी यांना किती निर्लज्जसारखं, आज आम्हालासुद्धा कंटाळा आलेला आहे की यांना किती शिव्या द्यायचा आणि किती यांच्या मा-, मागे लागायचं. पावसाळा आला की खड्ड्यामध्ये अपघात होतो, कोणाला तरी घरची घरची चूल विजते, तसं डेंग्यू मलेरिया असे खूप पेशंट तयार असतात आणि मृत्यू. आज काल म्हणजे आज बेतुरपाड्यावर यंग एकदम म्हात्रे एकेचाळीस तीस पस्तीस वर्षाचा तरुण आहे, एकुलता एक मुलगा आहे, घरचा घरचा क-, कमवणारा एकच आहे, त्या घरच्यांनी करायचं काय? मी आपल्या माध्यमातून महापालिका आयुक्तांना आवाहन करतोय की त्या कुटुंबाला पन्नास लाखाची मदत करावी, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यापेक्षा उग्र आंदोलन आणि मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर कालच आम्ही आयुक्तांची भेट घेतली होती. आयुक्तांना संपूर्ण परिस्थिती सांगितली होती, परंतु त्यांच्याकडे कालही आकडा नव्हता, आजही पर्यंत आजपर्यंत कुठलाही आकडा नाही. आजच सकाळी एक विलास म्हात्रे म्हणून पोरगा हा बेतुरकर पाड्यावर वारला आणि त्यानंतर अजून एक महिला आहे की ती I C यूमध्ये सिरियस आहे. अजूनही प्रशासन काय जागं होत नाही. आमचं म्हणणं आहे की ज्या ज्या आजूबाजू जिथे जिथे हे प्रकार आहेत आणि डेंग्यूचे पेशंट मिळत आहेत, शंभर ते दीडशे पेशंट आज फक्त बेतुरकर पाड्यावर आहेत, तर ह्या भागातील जेवढी जेवढी काही बांधकामं असतील आणि ओपन लँडची काय असतील तर त्या संदर्भात त्यांना एक नोटीस पाठवावी आणि ती बांधकामांची सगळी पाहणी करायला आज तर प्रशासनाने हवे होतं, परंतु आजपर्यंत कुणी अजून गेलेलं नाही, कुठल्याही प्रकारच्या नोटिसा काढल्या नाही. तर ते आमचं म्हणणं आहे, ही मागणी आहे. आणि दुसरं महत्त्वाचं एक की आम्ही ज्या आरोग्य अधिकाऱ्यांची काल चर्चा केली त्यांना म्हणे मग मला एक नवल वाटलं की एवढे मोठे आरोग्य अधिकारी असताना त्यांना काय बोलताच येत नाही, त्यांना काय विषय कुठला आणि त्या काय बोलतायत. तर त्यांचं एक जे आजचा जो बळी गेला हे खरंच त्यांचं का त्यांच्यामुळेच ही घटना आज घडली. तर तो पोरगा होता, तो महापालिकेच्या रुग्णालयात ॲडमिट होता दोन दिवस, त्यानंतर तो उलटा सिरियस झाला, नंतर दुसऱ्या खाजगी रुग्णालयात गेला. आणि आज मग आमचं या ह्याच्यात तुमच्या माध्यमातून मागणं आहे की आरोग्य अधिकारी जे शुक्ला मॅडम आहेत त्यांचं निलंबन झालं पाहिजे.